नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण दक्षिण विभाग कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातलं सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे महत्त्वाचं अंतिम निवड यादी जी आहे तर त्याच्या अंतरिम निवड यादी जी आहे तर त्याच्या संदर्भातला आलेला अपडेट आहे, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. दक्षिण विभाग कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसची मैदानी चाचणी जी आहे ती एकोणवीस सात दोन हजार चोवीस ते सोळा नऊ दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये घेण्यात आली होती आणि यासाठीची लेखी परीक्षा जी आहे ती अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील विविध शाळा महाविद्यालयामध्ये घेण्यात आली होती. मुंबई पोलीस शिपाई नियम जो आहे तर त्याच्यानुसार ही भरती प्रक्रिया जी आहे ते राबवण्यात गेले नुसार पाच गुण जे होते एन सी सीचे ते देण्यात आले होते. आणि याची आता अंतरिम निवड यादी जी आहे तात्पुरत्या स्वरूपातली तर ती प्रसिद्ध झालेली आहे सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी. या निवड यादीवर जर तुमच्या काही हरकती आक्षेप असल्यास तुम्हाला आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत तुमच्या हरकती आक्षेप सादर करण्यासाठीचा ईमेल I D देण्यात आलेला आहे. त्यावर तुम्ही तुमचा इम जो हरकती आक्षेप आहेत ते सादर करू शकता. याचा कट ऑफ जो आहे दक्षिण विभाग कारागृह शिपाई पोलीस भरती जी आहे तर त्याचा तर अशा प्रकारे आहे. याच्यासाठी एस सी टोटल वॅकन्सी आहे तर सातशे सतरा. मग S C category, S T category, V J A, N T B, N T C, N T D, social backward class, O other backward class, social आणि economically backward class, E W S म्हणजे आर्थिक दुर्बल घटक आणि ओपन ह्या कॅटेगरीनुसार. मग जनरलचा कट ऑफ असो, वुमनचा कट ऑफ असो, स्पोर्ट पर्सन असो, project affected, earthquake affected, ex serviceman, त्यानंतर पार्ट टाईम, त्यानंतर होमगार्ड असे विविध कॅटेगरीनुसार हे कट ऑफ जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत. दक्षिण विभाग कारागृह पोलीस शिपाई भरती संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे. याच्यासोबतच जे आहे तर ते तुम्हाला मुंबई पोलीस शिपाई भरती जी आहे तर त्याचीही कट ऑफ आणि तात्पुरती निवड यादी जी आहे अंतरिम तर ती उपलब्ध झालेली आहे. तर त्याचा पण ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तो तुम्ही पाहिला नसेल तर एकदा पाहून घ्या. त्याचं पी डी एफही आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून चेकआउट करा. आता जे अंत अंतरिम निवड यादीमध्ये असणाऱ्या उमेदवाराचं यादी अशा प्रकारे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर ॲप्लिकेशन नंबर, सीट नंबर जे आहे, त्यानंतर उमेदवाराचं नाव आहे, जेंडर आहे, डेट ऑफ बर्थ आहे, ॲप्लिकेशन कॅटेगरी आहे, ॲप्लिकेशन कास्ट आहे, फिजिकलचे मार्क्स आहेत, रिटर्नचे मार्क्स आहेत, एन सी सीचे मार्क्स आहेत, टोटल मार्क्स आहेत, सिलेक्शन कास्ट आहे आणि सिलेक्शन कॅटेगरीनुसार ही संपूर्ण पी डी एफ उपलब्ध झालेला आहे. हा जो निकाल आहे तर तो अंतरिम तात्पुरता निकाल आहे. याच्यानंतर फायनल निकाल जो आहे तर तो लावला जाईल आणि त्यानंतर त्यांचं मेडिकल म्हणजे वैद्यकीय तपासणी आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातले पण अपडेट येत राहील. तर ते व्हिडिओ जे आहेत ते मी तुमच्यासाठी घेऊन येतच राहील. तर ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ जे आहेत ते मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते.
कार दक्षिण विभाग कारागृह पोलीस शिपाई भरती संदर्भातला आलेली ही संपूर्ण यादी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा पोलीस भरतीचा फॉर्म भरला होता तेही कमेंटमध्ये नक्की सांगा, किंवा तुम्ही कुठल्या स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहात तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. येणाऱ्या काळामध्ये दहा हजार पोलीस पदांच्या भरतीसाठीची जाहिरात जी आहे ती लवकरच प्रसिद्ध होणार आहे. त्यासाठी अभ्यासक्रम, त्यासाठी फि फिजिकल म्हणजे जे शारीरिक चाचणी असते त्याच्या संदर्भातले पण डिटेल आणि आपल्याला जे जुने प्रश्नपत्रिका आहे त्याचे ॲनालिसिसचे व्हिडिओ जे आहेत ते मी लवकरच घेऊन येणार आहे. तेही व्हिडिओ तुम्हाला पाहता येणार आहेत आपल्या चॅनलवरनं, तर ते पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त मित्रमंडळीपर्यंत नक्की शेअर करा. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. तुमचे काही सजेशन असेल तर कमेंटमध्ये नक्की नोंदवा. Thanks for the watching. ही संपूर्ण यादी जी आहे तर ती याच्यामध्ये उपलब्ध आहे.